F2 वाघिणी आणि तिच्या पाच बछड्यांनी पर्यटकांना घातली भुरळ. उमरेड कन्हांडला अभयारण्यातील वाघांचे आकर्षण. कुही तालुक्यातील उमरेड कन्हांडला अभयारण्यातील गोठणगाव आकर्षणामुळं पर्यटकांची संख्या गेटवर वाघांच्या पुन्हा वाढत आहे. जय नावाच्या वाघानं या अभयारण्याला खरी ओळख दिली होती, परंतु त्याच्या निधनानंतर पर्यटकांची संख्या कमी झाली होती. मात्र आता F2 नावाच्या वाघिणीनं आणि तिच्या पाच बछड्यांनी पर्यटकांचं लक्ष पुन्हा या अभयारण्याकडे वेधलं आहे. F2 ही फेअरी नावाच्या वाघिणीची मुलगी आहे. तिच्यासोबत तिचे पाच बछडे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी अभयारण्यात जमा होतीये. F2चा वावर N4 आणि पाटील नावाच्या दोन वाघांसोबत होता, तर सध्या या परिसरात जेमार्क नावाच्या वाघाचा दबदबा आहे. उमरेड कन्हांडला अभयारण्यातील गोठणगाव गेटजवळ F2 आणि तिच्या बछड्यांचे दर्शन घेण्यासाठी नागपूरच्या वन्यजीव प्रेमींच्या पावलांसोबतच महाराष्ट्राबाहेरील पर्यटकांचीही गर्दी जमा होतीये. या अभयारण्यात वाघांच्या कुटुंबासह इतर वन्यजीवांचंही दर्शन घेता येतं, ज्यामुळे पर्यटकांना संपूर्ण वन्यजीव अनुभवायस मिळतो. वन्यजीव प्रेमी आणि पर्यटकांच्या भेटीमुळे अभयारण्याच्या परिसरातील स्थानिक व्यवसाय आणि पर्यटन उद्योगालाही चालना मिळते. F2 आणि तिच्या बछड्यांनी उमरेड कन्हांडला अभयारण्याला पुन्हा एकदा गतिमान केलंय. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी सोपान मानवटकर, विदर्भ विभागीय प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.